सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. 4 महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच 2 महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि CCTV installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
100% भाजप हीच कार्यकर्त्यांची इच्छा आहे, मात्र महायुती होणार असेल तर त्याचा निर्णय वरिष्ठ घेतील. जर महायुती झालीच तर सन्मानपूर्वक व्हावी, असं स्पष्ट मत भाजपा तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर यांनी व्यक्त केलं आहे.
भारताची 11 वर्ष सुवर्ण काळाची अशा प्रकारची पूर्णपणे टॅगलाईन संपूर्ण हिंदुस्थानात प्रत्येक ठिकाणी राज्य, जिल्हा, देश आणि गाव पातळीपर्यंत 11 वर्षामध्ये मोदी सरकारांच्या माध्यमातून ज्या विविध योजना सर्वसामान्यापर्यंत पोहोचल्या, त्या योजना आणि त्या योजनेवर झालेलं काम लोकांपर्यंत पोहोचावं या उद्देशाने आज मालवण तालुक्यामध्ये आपल्या कार्यकर्त्यांचा आणि त्याचबरोबर जे मोदीप्रेमी होते अशा लोकांचा एक मेळावा या ठिकाणी झाला. इथे उपस्थित जे कार्यकर्ते होते त्यांनी गावागावामध्ये जाऊन 11 वर्षामध्ये मोदी सरकारने केलेलं काम लोकांपर्यंत पोचवायचं आहे. ऑलरेडी ते पोचलेलं आहे, परंतु पत्रकाच्या माध्यमातून म्हणा किंवा विविध योजनाच्या माध्यमातून ते गावागावात पोचायला पाहिजे म्हणून पुन्हा एकदा सगळ्याकडून जबाबदारी दिलेली आहे. अतिशय चांगल्या प्रकारे चांगल्या वातावरणात ही कार्यशाळा म्हणून आपण संपन्न झाली आणि यानंतर भविष्यात मग ते नगरपालिकेचे वार्ड असतील, ग्रामपंचायत, पंचायत, जिल्हा परिषद या प्रत्येक ठिकाणी त्या त्या ठिकाणी पोचण्याची जबाबदारी प्रमुख कार्यकर्ते दिले ते त्या ठिकाणी करतील. याचबरोबर आपल्याला माहिती असेल, आपला महत्त्वाचा मुद्दा आहे की आगामी ज्या नगरपालिका निवडणुका होतील, जिल्हा परिषद निवडणुका होतील, पंचायत समिती निवडणुका होतील आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कशा प्रकारे सक्षमपणे उभा आहे आपल्याला माहिती असेल. हे प्रमुख कार्यकर्ते आज या मार्गदर्शन मेळाव्यामध्ये उपस्थित होते. त्याच्यातून मागच्या झालेल्या निवडणुका असतील, लोकसभा असतील, विधानसभा असतील, या ज्या निवडणुका झाल्या त्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या ताकदीवर कशा प्रकारे जिंकल्या गेल्या त्याची पुन्हा एकदा उजळणी झाली आणि आगामी नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल आणि काही ग्रामपंचायत असेल, या निवडणुकापर्यंत आपण ताकदीने आतापासून तयारी करायला पाहिजे. या 2-3 महिन्यामध्ये निवडणुका होतील याचं सुद्धा मार्गदर्शन झालं. मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी निश्चित सांगतो की मालवण तालुका म्हणून मग माझ्यासोबत शहराचे अध्यक्ष आणि सगळे शहरातले प्रतिष्ठित मंडळी आहे, सगळे ग्रामीण भागातले सगळे लोक आहेत, प्रमुख पदाधिकारी, की आगामी निवडणुका या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून 100% लढवाव्या अशा प्रकारची कार्यकर्त्यांची आत्ताही मागणी होती आणि इथे उपस्थित सगळ्यांची मागणी आहे. परंतु राजकीय ज्या काही धोरणं असतात ती त्या ठिकाणी ठरवली जातात, आपले वरिष्ठ नेते निर्णय घेतात. मग त्या ठिकाणी या महाराष्ट्र कार्यकारी प्रदेशाध्यक्ष माननीय चव्हाण साहेब असतील, माननीय खासदार कोकणचे नेते माननीय नारायणराव राणेसाहेब असतील, आपले जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नितेशजी राणेसाहेब असतील आणि माननीय आमदार निलेशजी राणे असतील आणि आमचे जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष प्रभाकर सावंत, ही वरिष्ठ मंडळी युती संदर्भातला निर्णय घेतील. परंतु कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे की आपण कोणत्याही परिस्थितीत ज्या पद्धतीने लोकसभा विधानसभा निवडणुका ताकदीने लढविल्या तशा कार्यकर्त्यांना संधी मिळायला पाहिजे अशा प्रकारच्या कार्यकर्त्यांची भावना होती. अर्थात आम्ही जी नाव घेतले त्याच्या व्यतिरिक्त जे खाली जे कार्यकर्ते त्यांची पण भावना आहे, परंतु युतीचा निर्णय हा घेण्याचे आमचे अधिकार नाही. आमचे जे सगळे वरिष्ठ नेते असतील निर्णय घेतील त्याप्रमाणे होईल. परंतु आमची वरिष्ठांजवळ मागणी असेल की युती झालीच तर ती सन्मानपूर्वक व्हायला पाहिजे. आमच्या कार्यकर्त्यांना सन्मानपूर्वक युती झाली तर निश्चितपणे आपल्या कुठल्याही कार्यकर्त्यांना अशा प्रकारचा सुद्धा स्वर होता. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून सांगतो की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सातत्याने कार्यरतच असतो. आपल्याला माहिती असेल अनेक ठिकाणी गावागावामध्ये तो काम करत असतो, कुठल्याही प्रकारचा दिखाऊपण नसतो, कुठल्या प्रकारची शो शायनिंग नसते, तो गावागावात काम करतो आणि त्याचं फलित आहे मी म्हणतो लोकसभा विधानसभा. आणि म्हणून ही कार्यकर्त्यांची निवडणूक आतापासून त्याची तयारी व्हायला पाहिजे. ह्या माध्यमातून कार्यकर्ते सज्ज झाले आहेत आणि कार्यकर्त्यांना पण तशा प्रकारच्या सूचना केल्या वरिष्ठांकडून की आपण सगळ्यांनी आगामी जिल्हा परिषद, पंचायत आणि नगरपालिका याची पूर्णपणे तयारी करावी आणि त्या दृष्टीने आम्ही आत्तापासून या निवडणुकीसाठी काम करण्यासाठी आम्ही कार्यकर्ते म्हणून सगळे सज्ज आहोत. 100% मी तर तालुका अध्यक्ष म्हणून म्हणेन की वा म्हणजे सगळी वरिष्ठ बसले म्हणजे आमचं म्हणणं 100% भाजपा व्हायला पाहिजे. आमचे भारतीय जनता पार्टी निश्चित ताकद आहे, परंतु राजकीय निर्णय वरिष्ठ लेवलला घेतले जातात. परंतु मी सांगतो की मी तालुका अध्यक्ष म्हणून नाही, तर ही जी तालुक्यातली सगळी मंडळी किंवा बाबा म्हणतो असं ही आम्ही वरिष्ठ इथे बसलो, आम्ही सगळे नाही, तर आपला भारतीय जनता पार्टीचा सर्वसामान्य कार्यकर्ता हा त्या ठिकाणी ग्राउंडवर काम करत असतो आणि त्या कार्यकर्त्यांच्या जीवावर, त्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या जोरावर मग लोकसभा असतील, विधानसभा, त्या आम्ही त्यांच्या जोरावर जिंकल्या. मग त्यासाठी या निवडणुका जिंकताना किंवा त्या विजय स्थापित करताना आपल्याला मग चव्हाण साहेब असतील, मोठे राणे साहेब असतील, पालकमंत्री असतील, आमचे निलेश राणे साहेब असतील, ह्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळ्या निवडणुका जिंकल्या. माझ्या माहितीप्रमाणे निलेश राणे साहेब आमदार आहेत, ते वेगळ्या जरी पक्षामध्ये असले तर ते कार्यकर्त्यांशी आमच्या समन्वय साधून असतात. मला वाटतं भविष्यात ते भारतीय जनता पार्टीचं प्रेम विसरलेलं कुठे दिसत नाही. पण हे जरी असलं तरी त्यांना त्यांचा पक्ष, आमचा पक्ष म्हणून आम्हाला निश्चित वाटतं की कोणत्याही परिस्थितीत या निवडणुका जिंकण्यासाठी आम्ही जे आमचे सगळे कार्यकर्ते, यश एकाचं नसतं पण पायगुण असतो. मग आमचे जिल्हाध्यक्ष झाले, जिल्हाध्यक्ष पण आमच्या सगळ्या निवडणुका जिंकले, म्हणून ही सगळी मंडळी ही सगळी असताना आपण सगळ्या निवडणुका जिंकल्या. त्याच्यामुळे मला निश्चित खात्री आहे, तुम्ही आपला विचारला प्रश्न म्हणून सांगतो की मग नगरपालिका असेल आणि जिल्हा परिषद पंचायत समिती कुठेही अपयश येणार नाही, कारण हे सगळं करताना कार्यकर्त्यांचे साथ आहे. आणि मी असं म्हणेन की तुम्ही म्हणाल म्हणून की परमेश्वराची साथ सुद्धा आम्हाला प्रत्येक वेळेस, आज बघा तुम्ही म्हणजे प्रचंड पाऊस असताना सुद्धा, म्हणजे बाहेर तुम्ही कल्पना असेल, आज कार्यकर्ते कोण मोटरसायकलने कोणी कसं मिळेल त्या वाहनाने येत होता, कुठल्याही प्रकारची वाहन व्यवस्था कार्यकर्त्यांसाठी केली नव्हती. प्रमुख कार्यकर्ते हे कार्यकर्ते होते, आपण लोकांना बोलू नाही, लोकांना आपण ज्या ज्या ठिकाणी पंचायत जिल्हा परिषद जाऊ त्या ठिकाणी होईल. म्हणून मला कार्यकर्त्यांच्या जीवावर की अशा ज्या प्रमुख लोकांची निश्चित खात्री आहे की भारतीय जनता पार्टीचे नेते जो आदेश देतील तो यशस्वीपणे पार पडू आणि भारतीय जनता पार्टीचे सगळे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि सगळी नगरपालिका चव्हाण साहेबांसारखी असते ताकद, माननीय केंद्रीय मंत्री राणे साहेबांसारखे असते विजन, दोन आमचे सक्षम नेते आणि सगळे सगळे ते सक्षम असताना आम्हाला कुठल्याही विजयाची बिलकुल चिंता वाटत नाही. त्याच्यामुळे 100% आगामी जिल्हा परिषद, पंचायत, नगरपालिका आम्ही जिंकू असा आपला विश्वास होतो. तालुका कार्यकारिणी गठीत करण्याचं काम सुरू आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये मी समजा इथे बसलो आणि कार्यकारिणी नियुक्त करा अशा प्रकारे आपल्याला केलं जात नाही, तर सगळ्यांना विचारात घ्यावं लागतं. मग त्यांच्या खालच्या कार्यकर्त्यांना पण आपण विचारात घेतो. आमचे नेते आहेत, मग राणेसाहेब असतील, पालकमंत्री साहेब असतील, जिल्हाध्यक्ष असतील आणि चव्हाण साहेब असतील, अशा म्हणजे अगदी तुम्हाला सांगतो छोटा आम्हाला बूथ अध्यक्ष जरी करायचा असेल तर आम्हाला पार्टीच्या वरिष्ठांशी चर्चा करावी लागते आणि म्हणून हे संघटन मजबूत आहे. मग त्या ठिकाणी कोण घेतला म्हणून या सगळ्या लोकांशी चर्चा चालू आहे. अशा सगळ्यांच्या मार्गदर्शनाची नावं येतात तीच आम्ही कार्यकारिणीवर घेणार आणि आम्हाला पण विचारलं जातं की खाली कोण काम करतं, अशा लोकांची कार्यकारिणी आपल्यासमोर लवकरच गठीत केली जाईल आणि तशा प्रकारची प्रक्रिया आता या ठिकाणी चालू आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.